सगळ्यात आधी आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर घ्यायची आहे. इथे मी ओली हळद घेतली आहे, ती एक 2 इंच घ्यायची आहे. आलं घ्यायचं आहे, लसूण घ्यायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला मस्त वाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे वाटलेलं मिश्रण बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आणि पुढे आपल्याला घ्यायचे आहेत 2 पालकाच्या जुड्या आणि पालक स्वच्छ धुवून आपल्याला असा बारीक कापून घ्यायचा आहे. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे जेवढा बारीक पालक कापाल तेवढा चांगला असतो या भाजीसाठी. हा पालक मग आपल्याला एका कुकरमध्ये काढून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये घालायचे आहेत भिजवलेले शेंगदाणे, भिजवलेली चण्याची डाळ, सोबत घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो, टोमॅटोबरोबर घालायचा आहे चवीप्रमाणे हिरव्या मिरच्या आणि हिंग घालायचा आहे थोडासा आपल्याला, सोबत घालायची आहे आपल्याला हळद यामध्ये आणि मग यामध्ये आपल्याला घालायचं आहे थोडंसं जिरं. जिरं घातल्यानंतर यामध्ये घालायची आहे कसुरी मेथी आणि एक 2 ग्लास पाणी आपल्याला या मिश्रणात घालायचं आहे. सोबत घालायचं आहे चवीनुसार मीठ, बघू शकता तुम्ही. पुढे घालायचं आहे आपल्याला एक 2 टीस्पून म्हणजे 2 चमचे तेल घालायचं आहे आणि याचं झाकण लावून आपल्याला हा कुकर एक 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहेत. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे. एकदा का मस्त 3 ते 4 शिट्ट्या झाल्या, थोडा कुकर थंड होऊन द्यायचा आहे. मग याचं झाकण काढायचं आहे आपल्याला, बघू शकता तुम्ही. एकदा का झाकण छान काढून झालं का हे असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि एका स्मॅशरच्या पावभाजी स्मॅशर येतं त्याने हे मस्त असं फोडून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघू शकता व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे हे छान मस्त एकत्र फोडून झालं की पुढे आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे आणि एका पॅनमध्ये तेल घ्यायचं आहे आणि त्या तेलामध्ये आपल्याला राई घालायची आहे. राई मस्त तडतडली का यामध्ये घालायची आहेत कढीपत्त्याची पाने. कढीपत्त्याची पाने व्यवस्थित तडतडल्यानंतर जे आपण पहिल्यांदा वाटलेलं वाटण जे होतं ते वाटण यामध्ये घालायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे मिक्स केलेलं वाटण आपल्याला त्या पालकाच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे. सोबत थोडंसं पाणी घालायचं आहे 1 ग्लास अजून आणि मस्त एकत्रित करून घ्यायचं आहे आणि मस्त याला एक उकळी आणून द्यायची आहे. उकळी आल्यानंतर बेसन पीठ घ्यायचं आहे 1 चमचा आणि त्यामध्ये एक अर्धा कप पाणी घालायचं आहे आणि मस्त मिक्स करून घ्यायचं आहे हे. आणि हे बेसनाचं मिक्सचर आपल्याला पालकाच्या भाजीमध्ये घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने.
आणि थोडंसं मिक्स झाल्यानंतर एक विस्कर घ्यायचा आहे आणि हे मस्त असं विस्क करून घ्यायचं आहे, म्हणजे ढवळून घ्यायचं आहे चांगलं. तुम्ही या जागी रवी देखील वापरू शकता. बघू शकता आपल्याला जेणेकरून ज्या बेसनाच्या गुठळ्या झाल्या आहेत त्या थोड्याशा अशा फोडून घ्यायच्या आहेत, जास्त फोडायच्या नाही आहेत, भाजीला चव त्यानेच येते. आणि मस्त मिक्स करून घ्यायची भाजी आणि या भाजीला मस्त एक उकळी काढून घ्यायची आहे. बघू शकता मस्त आपली पालकाची पातळ हटीव भाजी रेडी आहे. नक्की करून बघा, आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.